गेलो होतो, त्याच्यामुळे एवढ्या अशा भाज्या आणलेल्या आहे. आता ही भाजी कोणती आहे? एकदम औषधी अशी ही भाजी आहे. आता मला कमेंटमध्ये नक्की सांगा या भाजीला तुम्ही काय म्हणता. ही भाजी ना औषधी आहे. आणि आता ही भाजी मी कशी बनवायची तीही बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी ही भाजी कोणाकोणाला ओळखू येते ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तशी कोणती भाजी ही मी भाजी बनवतात ही सांगणारच आहे. आता ही भाजी तर सगळ्यांच्या ओळखीचीच असेल. आता हिला म्हणतात तांदूळ कुंदोसा. आता तुम्ही काय म्हणता ते पण नक्की सांगा. आता ही भाजी सगळ्याला. आता ही जी भाजी आहे ना ती पण कशी निवडायची आणि ही पण भाजी औषधी आहे. आता ही भाजी सगळ्यांच्या ओळखीची आहे, ती पण एकदम औषधी अशी भाजी आहे. आता हिला म्हणतात पाथरची भाजी, ती ही औषधी आहे. आणि ती इतकी दिसली, एकाच ठिकाणी एवढी भाजी आलेली होती, मग मी ती पटपट उपटून घेतली. आता तिला थोडी माती आहे, कारण आम्ही ज्यावेळेस मळ्यात गेलो ना त्यावेळेस पावसाची एक पाळ आलेली होती. आता ह्या आहे ना तिथं शेजारी आमच्या बांधाला बांधे, त्यांनी हा वानवा दिलेला आहे. मिरच्या आहे बघ किती छान आहे, अशा ताज्या ताज्या एकदम छान दिसत आहे. आणि याचा आपण ठेचा पण बनवू. आणि ही आता ही भाजी पण ओळखा, ती पण सगळ्यांच्या ओळखीची आहे जवळजवळ. ही भाजी म्हणजे घासाची. आता ही घासाची भाजी आणताना एकदम अशी कवळी कवळी आणायची आहे. तिच्या एकदा फक्त हे शेंडे शेंडे असे पुढचे घ्यायचे, ते निवडताना कशी निवडायचे ते पण आपण पाहू. आणि ह्या शेंगा एकदम कवळ्या लुसलुशीत अशा एकदम कवळ्या शेंगा आहे, की छान दिसत आहे, दिसताना तेवढ्या छान आहे. म्हणजे मळ्यात गेलो आणि एवढा असा भाजीपाला आणलेला आहे. आता ही भाजी कशी निवडायची ती पाहू आपण. आता हे जे पान आहे ना मातीचे, आता हे फक्त असे पानं पानं घ्यायचे. आता हिला काही भाजीला फुलं आलेले आहे, फक्त हे पानं पानं घ्यायचे. आणि आता ही भाजी जायला टाकताना ना अशी पानं असे हातानेच तोडायचे, असे पानं पानं घेऊ आपण. हे काड्या अजिबात घ्यायच्या नाही, फक्त याचे पानं म्हणजे पिवळे पानं झालेले आहेत ते पण काढून टाकायचे आणि असे पानं घ्यायचे. आणि भाजी अजिबात कापायची नाही, अशी हाताने तोडायची, शिजवायची. आणि ही भाजी पण कशी बनवायची तेही आपण व्हिडिओमध्ये पाहू. हे बघा, अरे बघा, ही भाजी अशी या पद्धतीने निवडायची आहे. आता ही निवडून दाखवली, ती कशी निवडायची ते पाहू. आता हिला हे असे फुलं आलेले आहे ना ते अजिबात घ्यायचे नाही. आणि याचे पण असे कवळे कवळे पानं आणि हे जे फुलं आहे ना ते कवळे असले तर ते घ्यायचे आणि बाकीचे काढून टाकायचे. आता हे जे वल पडलेले पानं आहेत ते पण नाही घ्यायचे, फक्त असे शेंडे शेंडे घ्यायचे या भाजीचे. आता ही भाजी ती पण आपण लगेच बनवू.
हे बघा, आता ही भाजी या पद्धतीने निवडलेली मी, ती आता ठेवू आपण सगळी. आता ही जी भाजी आहे ना ती मी खुडतानीच म्हणजे घेतानी, आता ही भाजी जास्त आहे ना बांध असते ना शेतातले त्याला येते. आता याचा घेतानीच मी असा शेंडा शेंडा खुडून घेतलेला आहे. आणि ही भाजी घेताना एकदम कवळी कवळी घ्यायची. त्याचे पान आहे ना असे मोठे मोठेच असत्या, कवळी असली तरी पानं मोठे मोठे असत्या. आता ही घासाची भाजी घेताना फक्त असे शेंडे घ्यायचे, काळे अजिबात घ्यायचे नाही. मेथीच्या भाजीला आपण थोड्याशा काळ्या घेतो, पण याला अजिबात काळ्या घ्यायच्या नाही, फक्त असे शेंडे घ्यायचे भाजीचे या. आणि कवळी कवळी आणलेली ही पण. हा बघा, मस्त असा एवढा शेतात गेलो आणि असा छान छान असा ताजा ताजा भाजीपाला आणि त्यामध्ये औषधीही जास्त भाज्या आणलेल्या आहे. त्यामधील एक भाजी आपण बनवत आहोत ती म्हणजे तांदूळ कुंदूसा. आता ही भाजी सगळी अशी या पद्धतीने निवडून घेतलेली आहे आणि ती स्वच्छ पाण्याने 2 ते 3 पाण्याने धुतली म्हणजे त्याची जी माती असली की ती निघून जाईल, म्हणून मी 2 ते 3 पाण्याने ती भाजी धुवून घेतली. आणि आता या भाजीचे पानं मोठे मोठे आहे म्हणून ही भाजी या पद्धतीने थोडी थोडी अशी कापून घेतलेली आहे. म्हणजे जो मसाला आहे तिखट मीठ ते या भाजीमध्ये सगळ्या भाजीला व्यवस्थित असं लागलं जातं, म्हणून ही भाजी कापून घेतली. सगळी भाजी या पद्धतीने कापून घेऊ आता. आणि चवीला एकदम छान आणि पौष्टिक औषधी अशा या भाज्या. आता कढाईमध्ये तेल टाकलं, त्याला फोडणी दिली, थोडेसे जिरे मोहरी टाकले, एक कांदा मोठ्या साईजचा कापून घेतला, तोही छान असा या फोडणीमध्ये लाल होऊन दिला. कांदा कच्चा अजिबातच ठेवला नाही. आता भाजीसाठी अशा लाल झालेल्या मिरच्या घेतलेल्या आहे वाळलेल्या, लसूण एक कांडी, लसूण थोडासा जास्तच घेतला आणि शेंगदाणे थोडेसेच शेंगदाणे घेतलेले आहे. या भाज्यांना शेंगदाणे नाही टाकले तर चालेल, फक्त तेल थोडंसं जास्त लागतं. या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी ज्या पद्धतीने काढतो त्याच पद्धतीने मी हा सगळा मसाला ओबडधोबड असा काढून घेतला आणि आपण जो कांदा तळून घेतला त्यात कांद्यामध्ये हा मसाला टाकला आणि मसालाही थोडासा असा भाजून घेतला कांद्यामध्ये. आणि ही कापून घेतलेली जी भाजी आहे ती यामध्ये टाकायची. आता या भाज्या सगळ्या कवळ्या असल्यामुळे या भाज्या शिजता मीठ टाकताना याचा अंदाज कळत नाही, म्हणून थोड्याशा शिजल्या की मग यामध्ये मीठ टाकलं.
शिजायला टाकण्याआधी या भाज्या जास्त दिसत्या आणि शिजून झाले की थोड्याशा भाज्या होत्या म्हणून त्यामुळे भाजी थोडीशी शिजली की मग त्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पाणी सुटतं, त्याच पाण्यात भाजी शिजून दिली.